दिव्यांगांना वर्षातून दोनदा मिळणार महापालिकेचे अर्थसहाय्य. मुंबईत तब्बल 59,150 दिव्यांग व्यक्ती असून त्यात 50 टक्क्यांपर्यंत दिव्यांग आणि त्यापेक्षा अधिक दिव्यांग अशा प्रकारे वर्गीकरण केले आहे. त्यानुसार 50 टक्क्यांपर्यंत दिव्यांग असलेल्या व्यक्तीला पिवळे कार्ड आणि त्यावरील दिव्यांगांना निळे कार्ड वितरित करण्यात येणार असून येत्या 1 एप्रिल 2024 पासून या सर्व दिव्यांगांना धर्मवीर आनंद दिघे दिव्यांग अर्थसहाय्य योजनेअंतर्गत लाभ दिला जाणार आहे. त्यानुसार ज्या दिव्यांगाकडे पिवळे कार्ड असेल त्याला 6 महिन्यांनी 6,000 रुपये तर निळे कार्ड असेल त्याला 6 महिन्यांनी 18,000 रुपये एवढे अर्थसहाय्य केले जाईल, अशी घोषणा चहल यांनी केली. धन्यवाद.